हे सरकार दिलेला शब्द पाळत नाही, मी माझं आयुष्य. मराठा आरक्षणासाठी बीडमधील तरुणाचं टोकाचं पाऊल. राज्यात मराठा आरक्षणाचा मुद्दा तापला आहे. मनोज जरांगे यांनी सुरू केलेल्या उपोषणानंतर मराठा तरुण आरक्षणाच्या मागणीवरून अधिकच आक्रमक होताना पाहायला मिळतो आहे. मात्र असं असतानाही काही तरुण नैराश्यातून थेट आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल उचलत आहेत. मराठा आरक्षण मिळत नसल्यानं आत्महत्या करीत आहे अशी चिठ्ठी खिशात लिहून ठेवत एका युवकाने जिल्हा परिषदेच्या आवारातील झाडाला गळफास लावून आत्महत्या केल्याची घटना घडली आणि ही घटना बीड जिल्ह्यात घडलेली आहे. समोर आलेल्या माहितीनुसार अर्जुन कवठेकर असं तरुणाचं नाव आहे आणि पहाटेच्या दरम्यान या तरुणाने गळफास घेतला आहे. तरुणाच्या खिशात एक चिठ्ठी देखील सापडली आहे आणि या चिठ्ठीत सरकार मराठा समाजाला आरक्षण देत नाही, दिलेला शब्द पाळत नाही, त्यामुळे मराठा बांधवांनी एकजूट व्हावं असं लिहिलंय. पोलिसांनी चिठ्ठी जप्त केली आहे. अर्जुन कवठेकर हा उखंडा गावचा रहिवासी आहे. तो खासगी बस चालक होता. दरम्यान या प्रकरणाचा पोलीस अधिक तपास करत आहेत. Bureau report, S B N Marathi, Beed.